नमस्कार, मी कल्पना, maiworld चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भरताची वांगी आणली आहेत. वांगी खूप मोठमोठी वांगी आहे, तर यावेळी काप करूयात, वांग्याची काप करूयात.
वांग्याचे काप करून घेत आहे मी. साधारण जाडीचे काप करायचे, खूप जाड नाही आणि खूप पातळ पण नाहीत. आता यासाठी आपण मसाला करूया. तर त्यासाठी मी लसूण घेतला आहे, 15 ते 20 पाकळ्या लसूण घेतला आहे, कारण 2 वांगी आहेत मोठमोठी. आणि आलं घेतलं. आता मिक्सरमधून पेस्ट केली आहे आणि त्यात आता तिखट, हळद, धणेपूड, जिरेपूड, मीठ हे सगळं मिक्स करायचं आहे. तिखट थोडं जास्तच घालूयात, कारण थोडंसं चवदार चटकदार व्हायला पाहिजे. आता हा मसाला छान मिक्स करायचा, एक जीव व्हायला पाहिजे. आणि हे वांग्याचे जे काप आहे याला हा मसाला लावायचा आहे दोन्ही साईडनी. माझी मुलगी आली आहे मोठी, ती या वांग्यांच्या काप जे आहे त्याला मसाला लावत आहे. मसाला लावून झाला आहे पूर्ण. आता कढई ठेवूयात. पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तेल घातलं. शॅलो फ्राय करायचं आहे, त्या कमीच तेल घालायचं. आणि आता त्यावर बसतील तेवढे काप ठेवले. दुसऱ्या साईडने मी तवा पण ठेवणार आहे, कारण तव्यावर पण हे होतात चांगले. छान मऊ झाले की काढून घेऊया. या तिखट मिठाची चव वांग्यामध्ये उतरते आणि त्यामुळे ती खूप छान वेगळी टेस्ट लागते. थोडी भरीत करतो त्यापेक्षा थोडंसं वेगळं लागतं. पालकची डाळ भाजी, भात, वांग्याची ही काप आणि पोळ्या असा आजचा मेनू आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा हे काप करता का? करत नसाल तर एकदा करून बघा, खूप छान लागतात.